हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर बऱ्याच दिवस झालं मी एक कुकर ऑनलाईन मागवलेला, तर आज तो मला मला रिसीव झालेला आहे. तर बघूया आता कसा आहे काय आहे. मला सुद्धा खूप घाई आहे कुक कुकर कसा आलाय काय आलाय, कारण कधी कधी ऑनलाईन वस्तू चांगल्या पण येतात, कधी कधी खराब पण येतात. त्यासाठी माझी घाई होती. लगेच मी आलं की लगेच उघडायला चालू केलं, बॉक्स खोलला. बॉक्स काही व्यवस्थित एवढा पॅकेजिंग हे केलेलं नव्हतं, पण बघूया म्हटलं कुकर आतमध्ये कसा आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं, जेणेकरून बऱ्याच ताईंना किंवा काही ताईंना घ्यायचा असेल तर त्यासुद्धा घेऊ शकतात. तर त्यासाठी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघूया आता कसा आलाय काय.
बघूया आता कसं आहे काय.
आणि खरंच मला जे वाटत होतं तेच झालं. थोडासा डॅमेज आहे, जे झाकण आहे ना पकडायला ते थोडंसं तिथलं एक तुकडा असा तुटलेला आहे. आणि मला खरंच असं का वाटत होतं की असं काहीतरी होईल, कारण मी रिव्ह्यू पण बघितलेले बऱ्यापैकी असे कुकरची तुटफूट झालती, कारण हे बऱ्याच लांबून येतं आणि पॅकेजिंगसुद्धा त्यांची एक अशी एकदम अशी व्यवस्थित नसल्यामुळे मला वाटतं हे तुटलं असेल. तर बघूया आता मला हे रिटर्न करावं लागेल.
मस्त.
आणि खरंच मला वाटलं नव्हतं एवढा छान कुकर येईल ऑनलाईनसुद्धा, आणि ह्याची प्राईस एवढी कमी आहे. तुम्हालासुद्धा सांगितल्यावर खरंच तुम्हालासुद्धा हे वाटेल की हे खरंच खरं सांगते की काय, कारण इथल्या बायकांनीसुद्धा जेव्हा कुकर बघितला तेव्हा मला खरंच म्हणत होते तो खोटं बोलती, खरंच एवढ्याला कुकर येतो काय तेव्हा, आणि ते पण दोन दोन. तर ह्या कुकरची प्राईस नाही म्हटलं तर अकराशे वीस रुपये असं वरती काहीतरी होतं, आणि त्या प्राईजनुसार ह्या कुकर एकदम म्हणजे एकदम बेस्ट आहे. आणि त्याची व क्वालिटीसुद्धा छान आहे आणि खूप हेवी आहे बरं का. जसं आपण डीमार्टमधून वगैरे घेतो आणि डीमार्टमध्ये सुद्धा एवढा स्वस्त कुकर भेटणार नाही, मला वाटते कुठंच भेटणार नाही. तर आणि कुकर खूप मला आवडला, पण ते झाकणामुळे थोडासा मूड ऑफ झाला. पण बघूया आता रिटर्न वगैरे करेन आणि नंतर असा सेम कुकर मी मागवेन. पण खरंच ताईंनो एक नंबर कुकर आहे. मी काय करते, जेवढे कोणती नवीन वस्तू वगैरे घेईल, कारण एवढं काय मला भांड्यामधलं वगैरे कळत नाही, तर मी इथल्या जवळच्या काकूंना वगैरे बोलवते, त्यांना दाखवते कसं आहे काय आहे. आणि खरंच त्या दोघी तिघीला तर फार आवडला. त्या तर म्हणत होत्या रिटर्न नकोच करू, कारण झाकण वगैरे आपल्याकडून पडलं तरी ते फुटतं आणि त्याला चिटकवायलासुद्धा भेटते एक हार्डवेअरमध्ये, तिथून तू आणू शकते, कशाला रिटर्न वगैरे करते. पण मला असं वाटायचं नको तुटलेलं करावं रिटर्न. बघूया आता काय करते ते. मी केलं आता रिटर्न, आता ते कधी न्यायला येतात परत कधी, कारण हे मी मागवलेलं नाही म्हटलं तर पाच सहा दिवसच पाच सहा दिवस गेले असतील. तर बघूया. आणि एक मी ऑर्डर करताना दोन लिटर आणि तीन लिटरचा होता, पण तसा सेम आला नाही, कारण एक मोठा आहे ना तो दोन लिटरचा आहे, कारण मी पाण्याने वगैरे मापून बघितला, आणि छोटा आहे तो एक लिटरचा आहे. पण मला वाटत ते की प्राईसच्या मानाने खू खरंच खूप छान कुकर आहे आणि खूप जड आहेत. तर मला कसं व्हायचं, पाच लिटरचा कुकर असल्यामुळे असं थोडं क काही बनवायचं म्हटलं ना त्याच कुकरमध्ये लावावं लागत होतं. आणि मी बऱ्याच दिवस झालं म्हणते स्टीलचे कुकर घ्यायचे, आणि हे दोन कुकर आहेत ना आमच्यासाठी बरे आहेत. त्यानंतर मग मी संध्याकाळी साडी वगैरे नेसली, थोडंसं आवरलं, कारण बाहेर जायचं होतं हळदी कुंकासाठी, फ्रेंडच्या इथं बोलवलेलं. तर कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू कसं आवरते वगैरे, तुझा मेकअप कसा असतो ते सुद्धा दाखव. तर ह्याच्या अगोदर मी तो सुद्धा शेअर केलेला आहे, पण म्हटलं चला थोडक्यात असं शेअर करावं. तर मी काही मेकअप वगैरे जास्त काही करत नाही, फक्त जे काही आपलं डेली स्किन केअर आहे ते करत असते, म्हणजे मॉइश्चरायझर, परत सनस्क्रीन आणि त्यानंतर पाऊंड्स पावडरसुद्धा लावते. तर तुम्हाला आता दाखवलेच मी, अगोदर मी मॉइश्चरायझर लावून घेतलं, नंतर सनस्क्रीनसुद्धा लावून घेतली आणि नंतर मग पाऊंड्स आणि सनस्क्रीनने कसंच आपली त्वचा खूप छान राहते आणि मॉइश्चरायझर तर खूप गरजेचं आहे आपल्या स्किनसाठी. बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा येतात, ताई तुझा पहिल्यापेक्षा आता चेहरा खूप छान झाला आहे, अग अगदी क्लीन आणि थोडासा ग्लोसुद्धा आला आहे. तर खरंच माझी मला सुद्धा वाटते की ग्लो आला आहे, फक्त एक दोन असे पिंपल्स अधूनमधून येत राहतात, ते नेहमीचंच आहे, त्यामुळे मी एवढं काही लक्ष देत नाही. फक्त फोडायचे नाहीत पिंपल्स, नाही तर फोडले की जास्त येतात आणि खड्डे पडतात चेहऱ्यावरती, त्यासाठी. तर आता मी पाऊंड्ससुद्धा पावडरसुद्धा लावून घेतली आणि व्यवस्थित असा बघा, जास्त काही करायची सुद्धा गरज नाही. आणि मला असं सिम्पल असं आवडतं, त्यामुळे मी असं सिम्पलच फाउंडेशन वगैरे काही लावत नाही, कारण फाउंडेशन लावलं ना माझा अजून चेहरा असा काळपट दिसतो, का म्हणून काय माहीत, बऱ्याच वेळा असं झालं आहे. त्यानंतर मी लिपस्टिकसुद्धा लावून घेतली. तर गेल्या वेळेस ताईंच्या कमेंट आल्या की लिपस्टिक कोणती आहे, बऱ्याच वेळा सांगितलं आहे, पण आता काय होते आपल्या चॅनलला नवीन ताई कनेक्ट होतेत आणि त्यांना हा शेड खूप आवडतोय, त्या तर ही शेडची किंवा लिपस्टिकची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्हाला हवी असले तर घेऊ शकता. त्यानंतर मी छान अशी तयार झालेली आहे, टिकली लावली, सिंदूर लावलं, पण टिकली काय होते ही खूप छोटी दिसती, साडी नेसल्यानंतर ही टिकली लावली ना अजिबात चांगली दिसत नाही. एक मोठं पॉकेट होतं ते संपलेलं, त्यामुळे मी थोडंसं कुंकू लावलं जेणेकरून साडी छान असा लुक येईल, कारण साडी नेसली म्हणजे टिकली थोडीशी मोठी तरी पाहिजे. तर झालेला आहे माझा आवरून आणि हा साडीचा ब्लाऊज अजून काही स्टिच केलेला नाही, त्यामुळे मी हाच वेअर केला दुसऱ्या साडीचा. पण असं एका साईडनी पदर घेतल्यानंतर नाही एवढं काही दिसून येणार, मला नाही वाटत एवढा व्यवस्थित असा मॅच झाला आहे, पण आता असो, कारण दुसरे ब्लाऊज काही बसत नाहीत तब्येत वाढल्यामुळे, त्यामुळे मी असाच पदर घेणार, व्यवस्थित असं दिसेल त्यासाठी. तर चला, हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर छान अशी रेडी झाले आणि चालले हळदी कुंकासाठी. तर कालच्या दोन दिवस झाले एका ताईची कमेंट येते की ताई तुझी <clears throat> जे रिंग आहे त्याची डिझाईन दाखव जवळून, किती ग्रॅमची आहे ते सुद्धा सांग. तर मी तुम्हाला आता जवळून डिझाईन दाखवेन, पुढे थोडं एक क्लिप दाख क्लिप टाकेन जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित अशी डिझाईन समजेल. आणि मला वाटते ही दोन्ही एक एक ग्रॅम एक ग्रॅम किंवा सव्वा ग्रॅम अशी आसपास असेल, एवढं काय माझ्या लक्षात राहिलं नाही कारण खूप दिवस झालं. मला वाटतं एक किंवा सव्वा असं ह्या दोन्हीमध्ये असेल. आणि अशी डिझाईन आहे, एक सिंपल अशी घेतलेली आणि एक नंतर घेतली. हे खूप बऱ्याच दिवस झाला आता हे बघा, हे पातळसुद्धा झाली घालून घालून, कारण मी डेली यूज करते. तर आता <clears throat> correct असं वेट मला सांगता येणार नाही कारण माझ्या लक्षातच नाही. तर मी अंदाजे म्हणजे माझ्या लक्षात मला वाटते की एक किंवा सव्वा ग्रॅम, एक किंवा सव्वा ग्रॅम म्हणजे एक आणि थोडंसं वर असं काहीतरी असेल. आणि डिझाईनसुद्धा तुम्हाला दाखवते. आणि खरंच ताईंनो सॉरी बरं का, तुम्ही दोघी तिघींच्या कमेंट आल्या दोन तीन वेळा प्रत्येक ब्लॉग खाली, आणि मी म्हणत होते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आणि माझ्या लक्षातच राहायचं नाही. पण आज म्हटलं लक्षात ठेवूनच ते तुम्हाला दाखवावं, कारण बऱ्याच वेळा कमेंट करून पण मी नाही दाखवलं, मग मला पण तुम्हाला पण कसं तरी वाटलं, त्याबद्दल सॉरी बरं का. तर दाखवले आता तुम्हाला व्यवस्थित अशी डिझाईन. आणि आता मी पण चालले हळदी कुंकाला, आल्यानंतर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा अशी आहे डिझाईन, एक सिंपल अशी एकदम प्लेन थोडीशी डिझाईन आहे, पण ती पण आता प्लेन होत चाललेली आहे, कारण बरेच दिवस झालं मी डेली वेअर करत असते, घालत असते. आणि हे एक साईडच्या बोटातली आहे ना जी डि थोडीशी डिझाईन आहे ती मला पण वाटते ती आधी घेतली का ही नंतर ते लक्षात नाही, मला वाटतं हे नंतर घेतली. पण ही जी रिंग आहे ना डिझाईनची त्याच्यामध्ये काही ना काही अडकत राहतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे करताना, भाकरी करताना ते पीठ त्यामध्ये अडकतं आणि नंतर परत मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ते क्लीन करावं लागतं. त्यासाठी पण डेली यूज करायची म्हटलं की अशी प्लेनवाली घेतली तरी बरी पडते आणि छान पण वाटते. तर अशा आहेत दोन्ही रिंग्स. आणि हे ज्या नाही म्हटलं तर वेट असेल सव्वा ग्रॅम, म्हणजे वर एक ग्रॅम आणि थोडंसं वरती, एक ग्रॅमची सुद्धा खूप छान येते. हे फक्त एक ग्रॅम थोडंसं वरती आहे, जास्त काही नाही, कारण कारण तुम्हाला अंदाजच आला असेल. आणि हे बघा भांडी वगैरे घासताना किंवा कपडे धुताना थोडीशी हे हे पातळ झालेले आहे, म्हणजे झिजलेले आहे साईडच्या बोटातली.
दिसते.
दिसतंय ना आम्ही काकूने अजून लवकर आल्या वाटतं, आज लवकर आला हो पाणी देऊन.
हम्म. ही मुलांना साईडला कर बर का, एवढ्या खाते. माझा माझा याने साईडला सरक ग.
असू दे असू दे, गोड <laughs> यज्ञ बघा पाया पडते.
घ्या गोड बोला. यायच्यात नाही आमचे.
आई.
हो बाळा, तू जरा दोन मिनिटं थांब पिलू.
हा? साईडला साईडला सरक. मामा जास का बस.
तर इथं आणि मी व्हिडिओ शूट केलता आणि मी थोडंसं जरा लवकरच आलते, कारण त्यांनी त्यांना मी म्हटलेलं आठ वाजता पाणी वगैरे येतं, त्यासाठी त्या म्हटल्या लवकरच या मग, कारण पाणी खूप महत्त्वाचं आहे. आणि किती छान असं त्यांनी रांगोळी काढली, मला तो खूप आवडली. इकडे कसे छाप असतात ना, त्यांनी हे केले, पण जी रांगोळी त्यांनी हे काढली खरंच खूप छान होती. मला तर कधी जमणारच नाही अशी रांगोळी. त्यानंतर आम्ही घरी आलो. अन्वीला काही तिच्या फ्रेंडपासून येऊच वाटत नव्हतं, गेल्यापासून त्यांची पळापळी म्हणजे इकडून तिकडून पळायचं चालू होतं. आणि आज तिने एवढं तेल लावलेलं केसाला, एकदम अशी चंपी करून टाकलेली. आणि तिला दुसरा ड्रेस घाल म्हटलं तरी नको म्हणती म्हटली, तिच्या मनाने कधी घालू वाटतो कधी नाही असं असतं. त्यानंतर घरी आलो तर बघू शकताय असं मला त्यांनी वाण दिलेला आहे आणि खूप छान आहे, मला तर खूप आवडला. तर म्हटलं हे स्वामींसाठी होईल चौरंग, कारण बरेच दिवस झालं मी पण विचार करायची असे छोटे छोटे चौरंग घ्यावेत, कारण छान वाटतं. तर म्हटलं <clears throat> स्वामीं आता उद्या उद्या पूजा केल्यानंतर स्वामींना ह्याच्यावरती हे ठेवावं, कारण छान वाटेल थोडंसं असं उंच. आणि चौरंगसुद्धा खूप छान आहे, आवडलं मला त्यांनी वाण दिलेलं. तर चला आता पटपट असं स्वयंपाकसुद्धा आवरून घेते. आणि मला थोडंसं कुकरबद्दल तुमच्यासोबत बोलायचं आहे, थोडंसं मला कळलं नाही काय करू की काय नाही हे सुद्धा. तर चला, तर कुकर घेतल्यापासून माझं ते कुकरवरच लक्ष आहे. असं झालं की रिटर्न करू की नको, रिटर्न केल्यानंतर तसा येईल का नाही, कारण काय झाले मी रिटर्न केलं आणि नंतर मग सेम मी कुकर मागवायला गेले तर तिथं आउट ऑफ स्टॉक झालता, म्हणजे संपलेले तसे कुकर. तीन सेटमधले होते, एक पाच लिटर, एक तीन लिटर, एक दोन लिटर, असे तीन सेटचा होता कॉम्बो सेट. पण तो आहे ना मला तो नव्हता पाहिजे, कारण पाच लिटरचा आहे माझ्याकडे आणि एवढं, आणि त्याची प्राईससुद्धा खूप जास्त होती, म्हणजे सत्तावीसशे रुपये. तर मला समज नाही आणि ह्याचा आउट ऑफ स्टॉक झाला आहे, आता कधी येईल हे पण माहीत नाही. आणि बऱ्याच फ्लिपकार्टवरती सुद्धा बघितलं, ॲमेझॉनवरती सुद्धा बघितलं, त्याच्यावरती सुद्धा तीन सेटचाच कॉम्बो आहे, दोन सेटचा कॉम्बो नाही. आणि हा मी कुकर आहे ना मिंत्रावरून मागवलेला, तिथं पण तो स्टॉक आउट झालेला आहे. तर मला समजेना काय करावं, कारण आता हा जर मी रिटर्न केला तर तो स्टॉक परत येईल की नाही, किंवा त्याच किमतीमध्ये मला तो कुकर भेटेल का नाही हे मला काही माहीत नाही. किंवा कधी कधी प्राईससुद्धा वाढतेत आणि आणि मला असं वाटते, कारण वजनाने सुद्धा खूप छान हेवी आहे. बऱ्याच इथल्या जेवढ्या ताईंना मी इथं कुकर दाखवला तेवढ्या तेवढ्या जणी म्हटल्या नको रिटर्न करू, ठेव, कारण कुकरचं झाकण आपल्याकडून पडलं तरी असं एवढं तेवढं फुटू शकतं, कारण जी फुटायची वस्तू आहे ती तुटटी फुटटी. पण तू कुकर नको रिटर्न करू, खूप छान आहे. आणि इथल्यासुद्धा त म्हणत होत्या आम्हालासुद्धा ऑर्डर कसा करायचा ते सांग, कारण कुकर मस्त आला आहे, तुला जरी घ्यायचा नसेल तरी आम्हाला दे, आम्ही ह्याला चुटकू वगैरे काही तुटलं वगैरे आहे ते टोपणचं जे हँडल असतो तो.
पण <laughs> मला समज नाही काय करू. आणि हा व्हिडिओ मी आहे ना उद्या पोस्ट करणार होते, म्हणजे उद्या अपलोड करणार होते, पण म्हटलं चला ताईंना, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना एकदा विचारावं, कारण बऱ्याच ताईंना कुकरची वगैरे माहिती बऱ्यापैकी असते, कारण मला एवढी काय भांड्यातली कळत नाही. त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला सुद्धा विचारावं, जेणेकरून मला समजेल रिटर्न करू की नको. हे त्यासाठी प्लीज प्लीज कमेंट करून सांगा की ठेवू की नको हा कुकर. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओला एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच माझ्या कायमसोबत असू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.
भाजी वगैरे बनवायला किंवा थोडासा भात, कारण आमच्याकडे आहे ना थोडासा भात लागतो संध्याकाळचा, सकाळी दोन्ही टायमिंग बनवावं लागतं आणि दोघा तिघापुरता ह्याच्यात बरं होईल, किंवा डाळ वगैरे शिजवाय. त्यामुळे मला सांगा.